हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
महात्मा गांधी फार सुंदर म्हणले होते की खेड्याकडे चला, कारण की आज खेडे समृद्ध झाले पाहिजे, कारण की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि ह्या देशामध्ये खेड्याकडे जर चालले तर शेती जर चांगली झाली तर कृषीप्रधान देश आहे. नमस्कार, मी ganeshshinde. आज आपण आलो आहोत सेलू गावामध्ये. सेलू गाव म्हणजे आमची जन्मभूमी आहे आणि याच गावामध्ये आल्यानंतर प्रचंड गाव चांगलं आहे. गावामध्ये सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल आणि चांगलं आणि नैसर्गिकरित्या चांगल्या ठिकाणी वसलेलं आहे. जवळपास इकडं कोळवाडीचं श्री दत्त मंदिर, इकडं निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिर आणि ह्याच सेलू गावाचे संत कोंडाप्पा महाराज होऊन गेले. आणि एकंदरीत गावामध्ये अतिशय चांगलं आहे. या गावामध्ये जवळपास दोन हजार लोकसंख्या आहे. त्यासोबत सर्व जाती धर्माचे लोक इथे समारंभाने एक चांगल्या पद्धतीमध्ये राहत असतात. एकंदरीत जर गावामध्ये पाहायला गेलं तर जी शेती असते, शेती देखील अतिशय चांगल्या प्रकारे करणारा देखील एक शेतकरी देखील चांगले आहेत. आणि एकंदरीत पाहायला जर गेलं गावामध्ये तर या गावाची प्रगती एवढी चांगली झाली की या गावातील जे युवक जे आहेत, आता आपण पाहू शकतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचा माणूस गेला आहे. आपण म्हणतो ना, प्रत्येक ठिकाणी आपला माणूस गेला पाहिजे. असेल सामाजिकमध्ये असतील, शैक्षणिकमध्ये देखील बरीच गावातील चांगल्या युवकांनी क्रांती केली आहे. त्यासोबतच वैद्यकीयमध्ये जवळपास आमच्या इथला पहिला गावातलं जे M B B S doctor आहे ते सुशील शिंदे आमचे डॉक्टर. त्यानंतर सात ते आठ डॉक्टर आमच्या गावात घडलेत. त्याचसोबत अर्थमध्ये पाहायला गेलं तर सी ए बरेच झालेले आहेत, सी ए असेल आणि या सगळ्याच गोष्टीमध्ये व्यावसायिकमध्ये आता पहिलं आमच्या गावामध्ये सात आठ वर्षाखाली व्यवसायाच्या बाबतीमध्ये कमी होतं, परंतु आता व्यवसायाच्या बाबतीमध्ये देखील आमचं गाव कमी राहिलेलं नाही. एकंदरीत गावात जर पाहायला गेलं तर आध्यात्मिक देखील मध्ये देखील आम्ही कमी नाही होत. आमच्या गावात हबप महाराज देखील आहेत आणि अशा प्रकारचं गाव हे समृद्ध होण्याचं काम झालं आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर गाव प्रचंड मोठं आहे, बऱ्यापैकी चांगलं मोठं आहे. गावाचे गट ग्रामपंचायत आहे, वानवाडीसोबत ग्रामपंचायत देखील आणि अतिशय चांगल्या प्रकारे चालत असते.
गावामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचा गणेशोत्सव आणि महालक्ष्म्यांचा उत्सव सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी जी काही मंडळी गावाबाहेर जाते ती याच गावामध्ये आलेली आहेत आणि सेलू गावामध्ये मोठमोठ्या पदावरती पदाधिकारी असतात, तेही आज या गावामध्ये आलेले आहेत आणि आनंदाचं वातावरण चालू आहे. आणि त्या वातावरणामध्ये एक सेलू गावचा चांगला संदेश सर्वसामान्य सर्वांपर्यंत पोहोचवावा या उद्देशानं सेलू एक अतिशय सुंदर गाव असून त्या गावामध्ये द धार्मिक, शैक्षणिक, राजकीय सर्वच गोष्टीमध्ये कुठल्याच प्रकारची कमतरता नाही आहे. तसंच धार्मिक क्षेत्रामध्ये पाहायला गेलं तर सेलू गावामध्ये श्री संत सद्गुरू मोतीराम महाराजांचा नियम जो आहे तो मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतो. आणि दुसरा, या गावामध्ये दोन अखंड हरिनाम सप्ते होतात. पद्धतीनं धार्मिक, शैक्षणिक शैक्षणिकही पाहायला गेलं तर मी पहिल्यांदा म्हणलं तसं की मोठमोठ्या पदावरती गावातील अधिकारी लोक गेलेली आहेत. त्यामुळं शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं गाव हे सेलू गाव आहे. श्रीकृष्ण मंदिर आहे, महानुभाव पंथाचे लोक आहेत, लिंगायत समाजाचे आहेत, माळी समाजाचे आहेत, पण एका भावासारखं सगळेजण राहतात, एकजूट आहे आणि सर्व कार्यक्रम जे असतात ते सर्व मंडळी मिळून करतात. म्हणून सेलू गावामध्ये माझ्यासारख्याचा जन्म झाला हे माझं मी भाग्य समजतो. धन्यवाद.